Audio Jungle.
नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण महिना ते दोन महिने टिकणारी, चवीला खूपच छान लागणारी primixrecipe बनवणार आहोत. ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे, चवीला अप्रतिम लागते, महिना ते दोन महिने आरामशीर टिकते. चला तर मग सुरुवात करूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये एक वाटी बदाम घालून घ्यायचे आहेत आणि अर्धी वाटी काजू घालून घ्यायचे आहेत. आता आपल्याला एकसारखं हलवत हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला अगदी लहानच ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता बदाम आणि काजू एकसारखे हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता भाजलेले काजू आणि बदाम बाजूला काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये दोन चमचे खरबुजाच्या बिया आहेत त्या घालून घ्यायच्या, म्हणजेच मगजबी. आपल्याला ही मगजबी ही थोडा वेळ भाजून घ्यायची आहे. आता यामध्येच आपण एक मोठा चमचा खसखस घालून घेऊयात. खसखस आणि मगजबी एकसारखे हलवत हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता याचा अशा पद्धतीने रंग बदलला गेलेला आहे. आता हेही आपण ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. आपल्याला जास्त वेळ भाजून घ्यायचे नाहीयेत, हे संपूर्ण पदार्थ हलका रंग बदलेल इथपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत. संपूर्ण जिन्नस मी ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता थोडा वेळ थंड होण्यासाठी असंच ठेवून देऊयात. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने बदाम काजू पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. आता कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये हे संपूर्ण जिन्नस घालून घ्यायचे आहेत. काजू बदाम आपल्याला पूर्णपणे थंड करूनच वापरायचे आहेत, नाहीतर जर तुम्ही गरम असताना काजू आणि बदाम मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतले तर याला तेल सुटायला सुरुवात होते आणि मिश्रण ओलसर असं तयार होतं. अशा पद्धतीने बघा मी हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये रंग येण्यासाठी एक छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे, अर्धा चमचा साखरेमध्ये बारीक केलेली वेलची पूड घालायची आहे आणि अगदी थोडीशी आपल्याला सुंठ पावडर घालून घ्यायची आहे. यामुळे या मिश्रणाला टेस्ट खूप छान येते. थोडं केसर घालून घेऊयात आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. अशा पद्धतीने बघा हे मिश्रण मी छान असं रवाळ वाटून घेतलेलं आहे. आपल्याला अगदीच बारीक नाही करायचं आहे, रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपण पूर्णपणे थंड करून घेतलेलं होतं. काजू बदाम जे आपण भाजून घेतलेलं होतं ते पूर्ण थंड करून घेतल्यामुळे हे अजिबात चिकटसर झालेलं नाही आहे आणि अगदी मोकळं सुटसुटीत असं तयार झालेलं आहे. लगेच आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता याला रंग खूप छान आला आणि यातून सुगंधही खूप छान येतोय. आता हे ताट आपण थोडा वेळासाठी बाजूला ठेवून देऊयात. मिक्सरचं पुन्हा भांडं घ्यायचं आहे. मी तेच भांडं वापरलेलं आहे जे आपण मगाशी काजू बदाम बारीक करताना वापरलेलं होतं ते. आता यामध्ये एक वाटी साखर घालून घ्यायची आहे, दोन मोठे चमचे मिल्क पावडर घालून घ्यायचे आणि सोबतच दोन चमचे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घालून घ्यायची आहे.
फ्लेवरसाठी आपण ही वापरलेली आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला घालायची असली तर घालू शकता, जर नसेल घालायची तर नाही घातली तरीही चालेल. आता मिक्सरमध्ये हे फिरवून घ्यायचं आणि आपल्याला अशा पद्धतीने बारीक करून घ्यायची आहे. आता ही तयार झालेली साखरेची आणि मिल्क पावडरची पावडर आहे ते आपण तयार केलेल्या बदाम आणि काजूची पावडर आहे त्यामध्ये घालून घेऊयात. अशा पद्धतीने मी संपूर्ण एकसारखं यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच एकसारखं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकसारखं एकजीव होऊन जातं. अशा पद्धतीने बघा बदाम मिल्कशेकचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तयार झालेलं हे मिल्कशेकचं प्रीमिक्स तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवून दोन महिने आरामशीर स्टोअर करू शकता. ज्यावेळेस तुम्हाला milkshake बनवायचा आहे त्यावेळेस उकळत्या दुधामध्ये तयार केलेले हे प्रीमिक्स दोन चमचे घालून घ्यायचं आणि एक उकळी काढायची, milkshake तयार होतो. मी तुम्हाला milkshake कसा बनवायचा तेही दाखवते. गॅसवरती कढईमध्ये दूध घालून घ्यायचं आहे. इथे मी दोन ग्लास दूध या कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. दूध आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे. दूध गरम झालं की जे आपण तयार केलेलं मिल्कशेकचं प्रीमिक्स आहे ते घ्यायचं आहे. दोन ग्लास दुधासाठी दोन चमचे हे प्रीमिक्स आपल्याला वापरायचं आहे. दुधामध्ये घालून घेऊयात. दोन ग्लास दुधासाठी इथे मी दोन चमचे हे प्रीमिक्स वापरलेलं आहे. आता आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि एकसारखं हलवत या दुधाला उकळी काढून घ्यायची आहे. एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर या दुधातील जे प्रीमिक्समध्ये आपण वापरलेली मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडर आहे ती कढईला खाली चिकटली जाऊ शकते. यासाठी आपल्याला एकसारखी उकळी काढून घ्यायची आहे आणि सतत हलवत राहायचं आहे जोपर्यंत याला दाटसरपणा येत नाही तोपर्यंत. जसजसं हे गरम व्हायला लागतं तसतसं अगदी याला दाटसरपणा यायला सुरुवात होते. आता यामध्ये आपल्याला आवडीनुसार साखर घालून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि एकसारखं हलवत हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. सतत हलवल्यानंतर या मिश्रणाला अशा पद्धतीने दाटसरपणा यायला सुरुवात झालेली आहे. ज्यावेळेस हा milkshake थंड होतो फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर त्यानंतर याला अजून दाटसरपणा येतो. यासाठी आपल्याला अशाच पद्धतीने हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आणि एकसारखं हलवत रूम टेम्परेचरला थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर हे मिश्रण एका पातेल्यामध्ये किंवा एका डब्यामध्ये काढून घ्यायचं. यावरती एक प्लेट झाकण म्हणून ठेवायची आणि फ्रीजमध्ये हे पातेले ठेवून द्यायचं. अर्ध्या तासानंतर हे पातेलं काढल्यानंतर अगदी थंडगार असा हा milkshake पिण्यासाठी तयार झालेला आहे. लगेच काचेच्या ग्लासमध्ये पिण्यासाठी सर्व करून घ्यायचा.
चवीला अप्रतिम असा लागतो. याचा रंग तुम्ही पाहू शकता, सुगंध याचा खूप छान येतोय आणि त्यात थंडगार असा हा बदाम मिल्कशेक पिण्यासाठी तयार झालेला आहे. आता यावरती थोडे बदामाचे काप घालून घेऊयात, थोडंसं पिस्त्याचे काप आणि केसर घालून घ्यायचं आणि थंडगार असा बदाम मिल्कशेक पिण्यासाठी तयार झालेला आहे. अगदी झटपट तयार होतो, कमी वेळामध्ये तयार होतो आणि विशेष म्हणजे महिना ते दोन महिने हे primix आरामशीर हवाबंद डब्यामध्ये टिकतं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.